नमस्कार. आज राजे छत्रपती धर्मवीर संभाजीराजे यांचा बलिदान दिवस. या दरम्यान अखिल भारत हिंदू महासभा तसेच शिवकृष्ण ज्योतिष मार्गदर्शन केंद्र यांच्यातर्फे सांगली येथील सदाशिवराव गुरव यांनी संभाजीराजे यांच्या पुण्यस्मरणास शिववंदना दिली. पाहूया तर शिववंदना.
मारिता घ्यावे राज्य आपुले, देशद्रोही जितके कुत्ते मारून घालावे परते. देवदास पावती फत्ते यदर्थी संशयो नाही. देव मस्तकी धरावा, अवघा हल्लकल्लोळ करावा, मुलूख बडवावा की बुडवावा धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसी चालणे, शिवरायांसी सलगी देणे कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनाची लगबग कैसी केली. या उणी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष. या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, यहलोकी परलोकी उरावे कीर्ती रूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. धर्मवीरांगणी शिवराज्य भूषण यवन शासन प्रपीडक सनातन वैदिक धर्म सिद्धांत अभिमानी धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय.